मागणं देवाजवळ आता <clears throat> मी देवाला नमस्कार करून मतदान करायला आलो,
हो, बूम हे मारतोय,
ते मतदान करणार, त्यांनी मला यश प्राप्त करून द्यावं या निवडणुकीत अशी देवाजवळ प्रार्थना आहे.
टेकू नका.
अ, दादा, आपण जर बघितलं असाल तर विरोधकांनी आरोप केले, मात्र तुम्ही विकासावर बोलत होतात. नेमका आताचा पेपर कसा वाटतोय?
बूम टेकू.
प्रचार झालाय, पेपर नेमका सोपा वाटतोय का आजचा? अरे मोबाईल खाट ए खाली घे ना जरा.
मी नेहमीच परीक्षेला बसतो तर मला पेपर सोपाच वाटतो, मी अभ्यास करून बसतो. जे अभ्यास करत नसतात ना त्यांना कठीण जाणार, त्यामुळे मला काय पेपर कठीण जात नाही.
दादा, उष्णता वाढत चाललेली आहे, लोक घराबाहेर पडावी यासाठी आपण काय आवाहन करणार आहात आणि अ, ज्या पद्धतीनं उष्णतेचा पारा अधिक वाढतो आहे, तर काय दृष्टीचा मतदान केंद्रावर आपल्याला दिसतो?
मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातले मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळींना विनंती करेन, प्रार्थना करेन, या निवडणुकीत मी लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार चारसो पार, चारशे खासदार देशातून निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणाचा, तुमच्या हक्काचा आणि तुम्ही आत्तापर्यंत ज्याला अनेक वर्ष प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, एवढी पदं मिळवून दिली, त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेची निवडणुकीसाठी या दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. उष्णता वाढत चाललेली आहे, तरी लवकरात लवकर अकराच्या आत शक्य असेल तर मतदान करून घ्यावं ही विनंती करतो.
हिंदी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.